श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार. आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे आणि लाईक करा, सबस्क्राईबर करा, सपोर्ट करा. तर आज बघा मी छानपैकी खिचडी बनवणार आहे शाबूची, मऊ एकदम लुसलुशीत आणि छान. तरी मी शेंगदाणे एकदम खमंग असं भाजून घेतले आणि कूट तयार केले. बघा कूट पण एकदम छान, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही. इकडं कढई ठेवलेली होती, गरम झालेली आहे हो का. आता मी थोडंसं तेल टाकले आणि ज्यावेळेस आपल्याला शाबू करायचं राहते ना त्यावेळेस असा मोकळा शाबू भिजू घालायचा, जास्त पाणी नाही घालायचं. आणि शाबूमध्ये थोडंसं थोडंसंच पाणी ठेवायचं. इकडं मी बटाटे पण चिरून घेतलेले आहे आणि इकडं तेल पण गरम झालेलं आहे. आता बटाटे मी टाकून घेते आणि लालसर होऊ देते असं छानपैकी, म्हणजे का. आणि उकडून कधी नाही घ्यायचं, चिरून तेलामध्ये परतून घ्यायचं बटाटे. पहिलं बाया उकडून घेत होत्या पण आता नाही, आता तेलातच परतून घ्यायला लागल्यात. आपण पण तेलातच परतून घ्यायचं छानपैकी लालसर हुजकुना मऊ छान. आणि इकडं शाबू हाय भिजू घातलेला, त्यामध्ये असं कूट टाकून घ्यायचं. ज्यावेळेस आपण खालीच कूट टाकून घ्यायचं, असं डायरेक्ट फोडणीमध्ये नंतर नाही टाकायचं, चिकट होतंय. आणि असं कूट टाकून हलवून घ्यायचं म्हणजे आपला शाबू एकदम मोकळा होतंय छानपैकी. तरी बघा आता, आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं शाबूला, म्हणजे खिचडी कशी मोकळी होणार, चिकट नाही होणार. इकडं आपले बटाटे पण मऊ व्हायला लागलेत तेलामध्ये लालसर. आता मऊ झालेली बटाटे, आपण त्यामध्ये ते शाबू टाकून घेऊया बघा. आणि त्याच्या अगोदर थोडी लाल मिरची टाकले होते, का बरं की हिरव्या मिरच्या पण नाही आहे आणि लाल मिर लाल मिरची पावडर आहे, पण त्याच्यामध्ये लसूण टाकले, लसूण टाकून वाटून घेतल्यामुळं ते नाही टाकणार. त्यामुळे आता बघा किती छान, बघा किती छान असं झाला आहे आपला शाबू मऊ लुसलुशीत. असं हलवून घेते मी छानपैकी. आता आपली खिचडी तयार झालेली आहे बघा. आणि हे बघा इथं दही साखर घेतलेली आहे आणि इकडं चहा पण उकळलेला आहे आपला मस्तपैकी छान. विजयदादाला चहा देते.
आणि त्याच्यासोबत थोडीशी खारी पण घेतली आहे त्याला देण्यासाठी. हे बघा, चहा खारी खातोय तो. आणि इकडं थोड्या शेंगा पण भाजून घेतले शाबूसोबत खाण्यासाठी. आणि हे भगरीचे पापड पण तळून घेतलेले आहेत बघा. तरी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईबर करा आणि आपले गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा.